नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील महाविकास इंडिया आघाडी घटक पक्षाची महत्त्वाची बैठक आणि हुरडा पार्टीचे आयोजन शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांच्या देगाव रोडवरील फार्म हाऊसवर करण्यात आली होती. या बैठकीस माजी केंद्रीय सुशीलकुमार शिंदे साहेब, आमदार प्रणितीताई शिंदे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, शिवसेना लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख ग्रामीण गणेश वानकर, शिवसेना उपनेते अस्मिता गायकवाड, शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख अजय दासरी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष भारत जाधव, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, माजी आमदार दिलीप माने, काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, ज्येष्ठ नेते प्रकाश वानकर, जिल्हा शिवसेना महिला प्रमुख सीमा गायकवाड, ज्येष्ठ नेते दीपक गायकवाड, महापौर मनोहर सपाटे, जनार्दन कारमपुरी, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रमोद गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापुरातील महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक आणि हुरडा पार्टी संपन्न झाली. आगामी निवडणुका एकजुटीने लढून जिंकण्याचा निर्धार यावेळी सर्वांनी व्यक्त केला. उपस्थित मान्यवरांचे स्वागत ज्येष्ठ नेते प्रकाश वानकर आणि शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश वानकर आणि त्यांचे बंधू दत्तात्रय वानकर, विठ्ठल वानकर परिवार यांनी केले.